भुजबळांना आरक्षणात समानता का नको आमच्या सारथी योजनेलाही भुजबळ विरोध करत आहेत सरकार भुजबळांच्या दबावाखाली आला आहे मराठे लोक अशा नेत्यांना दारातही उभे करणार नाहीत मराठे त्या मागे हटणार नाहीत जरांगे पाटील काय म्हणाले ते पाहूया अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंगेशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्या आणि त्याला कोण गुळ्या निंदी कशाला कोण खराब करीन हातच स्वतः तेव्हा काय असा आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून मग कोण आहे तू कोण आहे जातीवादी नाही तर ना कोण तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोर गरीब लोक त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट म्हणतो करत नाही तिथं तुझा जातीवाद ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं तुझ्या लोकांना तू खाऊ दिलं नाही तिथं तुझा तू चालण्या जातीवाद केला मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो तिथं जातीवाद तूच करतो सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच पुराडीची कोयतेची भाषा तोच करायची पाय तोडायची भाषा तोच करायची करायला बी लावायची आंदोलन गावागावात उभा करायला लावायची तोच करायला लावायची परत म्हणायचं मी दिवशी नाहीये आणि तुला कोण गोळी मारिन कशाला इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुतलं नाही आरक्षण घेतोच आम्ही शंभर टक्के तुला काहीच करायची गरज नाही आणि कोणता पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत हो त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळ त्याला कणून हवायची सोय लागलेली घेणं देणं त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची याडपटावून बोलत कोणकडे बी त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर कर, काय करणार तू त्याच गोळ्यातून आलेला आहे तुला काय गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो आता तू मार्गदर्शन करण्याचं उगाच काही सांगत आम्ही सांगितलं का नाशिक मध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले आम्ही सांगितले का आम्ही आम्हीच हाताळले हा हे नाही का आला प्रस्ताव देता आला जळगावला काय झालं आम्ही हाताळलं काय प्रशासनाला नाही का देता आला पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला वाशिमला काय झालं पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का आम्ही तो यासारखं नाही जीवाला धोका देत नाही मरायला हिंगोली हिंगोली हिंगोलीत काय घडलं आम्हीच हाताळलं तो यासारखा असे कनल लो आम्ही म्हणलोत का आमच्या जीवाला धोका इथं अशी अशी गोष्ट होती ती संशयास्पद आहे का कशी होती तपासली का आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही ते खरं आहे का खोटं तुम्ही तपासा खोटं असलं तर सोडून द्या खरं असलं तर द्या रिपोर्ट दिला रिपोर्ट जीवा का रिपोर्ट आमच्या बी धोका आहे म्हणून पोलिसांनी मग काय नाही दिला काही काही जिल्ह्यात चोवीसला सांगणार आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार काय धोका आहे काय त्या त्यावेळेस घडलं ना आम्ही बघितलंय ते आम्ही चोवीसला सांगू वर आम्हाला काही अडचण नाही काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेद भी नाही मी हे बघा आम्ही त्याचसारखे का नाही येत भेनारे नाही येत संशय व्यक्त होतात त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग पण आम्ही आज पोहोच म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला तीव सांगा तुझ्याच पोलिस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांचं कोण असली कारण लिहून घेतो रिपोर्ट द्यायला लावतो तो जेव्हा कोण गेलं रे गोळ्याला घड्या कोणाचा गोळ्या येतात तो ह्या त्या तो आज हानायला लावलेला आम्हाला अंतर हो। गोळ्या आमजवळ दोन दोन खिसे भरून येत तशा आणि तो आम्हाला कशाला सांगतो पण आम्ही असले रडके धंदे करत नाही रड रड आमच्या नसते का का काय काय नाही काय संशय आलाय ती त्या त्यावेळी सांगितलेला आहे त्यांनी तपासलं नाही तपासलं आम्ही देणार दिलं नाही ते संपला विषय कारण आम्ही भेकाडत नाहीतच भेत फेत आम्ही नसतो तो यासारखं उग संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलत कुठं पोलीस मागं पुढे हिंडावत म्हणून ही देत आम्हाला काही दावऱ्यात तीस तीस किलोमीटरवर सुद्धा माग माग मागं पुढे पोलीस नसायच साठ साठ किलोमीटरवर सुद्धा मागा पुढे नसायचं हद्द संपली तरी वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही आम्ही कायच म्हणलो कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असत आम्ही म्हणलोच मधल्या टप्प्यात नाहीये कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं आम्ही सांगत नाहीत आम्हाला गरज नाही का याचं काय हे रडून सरकारला फसवायला लागले सरकारवर आणायला लागले देवेंद्र फोडे साहेब जास्त आणायला लागले याला घ्यायचं त्याच्या किशी मागं करू याला ये या नाही झोप याला या आंदोलनाचं काही नाही याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि कोणालाच विचारणार नाही इतका घातकी माणूस येऊ आयुष्यात बाकीच्या गोर गरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीच बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या आहे हा प्युअर वापर करणार आहे गोर गरिबांना न्याय हा देऊ शकत नाही याची फक्त चाले हे हो आलेला हो आहे मधून याला डबलमध्ये जायचं नाही हे जामीनवर यामुळे याला सरकारला असले खोटे नाट्या आरोप करून अजिबात धोका आहे मै छाती दुखती मला मारतेनच मला हंतेनच असलीच भाषा बोलते आम्ही सुरुवात तू केली जातीवादाची जाती भाषा तू केली समर्थन तू केलं जाती तीड निर्माण होईन असं तू केलं तो बोलतो तू मंत्रिपदाची गरिमच ना त्याला आम्ही काय करावं हो? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्यात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळ हो व्हायचंय तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगुडून येऊ पुढेच येईल आम्हाला देणं घेणं नाही ते तुमचं राजकारण आहे तुम्ही जा पण हे घातकी माणूस विश्वास घातकी माणसाचा ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकावर अन्याय करू नका नसता सरकारच्या विरोधात मराठा सामान्य मराठ्याचा सा। जास्त